हो, मराठ्यांची आज बैठक घेतलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी, विशेष मराठी आमदारांची, याच्यावर काय बोलणार मराठा मोर्चावर?
मूळ प्रश्न आहे की त्यांनी जो गड्डा खोदलेला आहे, जे पाप केलेलं आहे मराठा वर्सेस ओबीसी, त्याला आता ते काही संपवू शकत नाही. त्यांनी मीट मिटिंगा घेतल्यात. आम्ही सांगितलं की नरेंद्र मोदींनी जातीनिहाय जनगणना राष्ट्रीय पातळीवर करावी, जी मागणी शरद आदरणीय राहुल गांधींची होती, तीच मागणी त्यांनी पुढं नेऊन तेव्हाच महारा Maharashtra तलेच नाही तर देशातले हे आरक्षणाचे जे वाद आहेत ते त्याच्यातून संपुष्टात येऊ शकतात. पण नरेंद्र मोदी सांगतात की आम्ही दोन हजार एकोणतीसमध्ये करू आणि Maharashtra मध्ये ज्या पद्धतीचे आयोग नेमले जातात त्याच्यात मराठ्यांची थट्टा केली जातं, ओबीसीची केली जातं, धनगरांची थट्टा केली जाते, ही थट्टा त्यांनी थांबवावी. आणि निवडणुका आहेत त्याच्यासाठी ते मिटिंगा घेतील, पण जे काही आरक्षणाबद्दलचा विषय Maharashtra मध्ये सुरू झालेला आहे आणि Maharashtra ची बदनामी झालेली आहे तिला कारणीभूत कोणी असेल तर भाजपच आहे.
आपण सतत भाजपच्या विरोधात अ, मुद्दे मांडत असतात, मात्र सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे की अ, काँ- काँग्रेसचे मतं मला या निवडणुकीमध्ये मिळाली आहेत. काय सांगण्यासंदर्भात?
कसं आहे, आता आम्हाला भाजपची मतं मिळाली असं म्हणायचं ना आम्ही, मुद्दा तो नाही. निवडून आलं त्या त्या भागामध्ये कोणाची मतं कोणाला भेटली, जिंकून आलं तर त्याचं फार काही करायचं नाही. आता पुढचं भविष्यात अजून काय काय आहे ते त्याला आपण ठरवू. पण मूळ प्रश्न आहे की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे Maharashtra तलं आहे हे Maharashtra च्या विरोधी आहे आणि म्हणून Maharashtra च्या विरोधी सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हे आमचं सगळ्यांचं दायित्व जातं.
अ, उद्या
तो येणार मराठ्याला मुद्द्यावरून जरांगे म्हणतात की आम्ही आता विधानसभेमध्ये उतरणार आहोत, आपल्यासोबत युतीमध्ये आले तर आपण घेणार का त्यांना? काय
नाही, मूळ प्रश्न जरांगे पाटलांचं जे काही मुद्दे असतील ते सामाजिक आहे, आता अजून राजकीय नाही आहे. त्यामुळे राजकारणात त्याला त्यांना उतरायचं आहे की नाही उतरायचं आहे तो त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आत्ता त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया कुठली देण्याचं काही कारण नाही.
भुजबळ साहेब पक्षात सिनियर असून सुद्धा आतापर्यंत योग्य संधी भेटली मिळाली नसल्याचे बोलले आहेत, काय सांगा?
पण ओबीसीच्या बद्दलचा राग भाजपला राहिलेला आहे. अनेक भाज ओबीसीच्या नेत्यांना त्यांनी संपवलेलं आहे आणि आता योगायोगानं Maharashtra मध्ये भाजपप्रणीत सरकार आहे. पुन्हा ज्या श छगन भुजबळांना अडीच वर्ष जेलमध्ये टाकलं त्यांना पुन्हा आपल्यासोबत घेतलं, मंत्रिमंडळात घेतलं, पण त्यांचं छळ हा संपवला नाही असं चित्र आपण पाहतोय.
येणाऱ्या विधानसभामध्ये आपण नागपूरमधून लढणार आहे देवेंद्र फडणवीस अशी चर्चा आहे, काय सांगणार याच्यावर?
Maharashtra आमचा आहे, आम्ही कुठून लढायचं ते आता मला वेळ सांगेल, पण मूळ आता त्या चर्चा नाही. आता या राज्यातल्या सरकारला ज्या पद्धतीनं या सरकारने या Maharashtra चं भकास केलं, Maharashtra ला बर्बाद केलं, या सरकारच्या विरोधात आम्ही जे रणसंघ फुगलेला आहे आणि हे सरकार सत्तेतून बाहेर काढणं हा आमचा एक उद्देश आहे. आणि म्हणून भाजप प्रणित हे सरकार जे आहे ही Maharashtra साठी खऱ्या अर्थानं अडचणीची सरकार झालेली आहे आणि म्हणून ह्या सरकारलाच सत्तेतून बाहेर काढणं हाच आमचा ध्येय आहे.
नानाभाऊ, आतापर्यंत आतापर्यंत अण्णा हजारे शांत बसले होते, मात्र आता त्यांनी अजित पवारांचा जो अ, शिखर बँकेचा घोटाळा आहे त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे.
आक्षेप घेतला पण आंदोलन करत नाही ना अण्णाजी. अण्णांनी सांगा पहिले जसं काँग्रेसच्या काळात आंदोलन करायचं तसं अण्णाजींनी आंदोलन केलं पाहिजे.
म्हणजे त्यांचा स्टंट म्हणाल हा तुम्ही?
मी आता त्यांच्याबद्दल नाही, ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया तशी देता येणार नाही. काय विषय काय
हो, काय सांगाल, अजित पवार आज समन्वय समितीच्या बैठकीला अनुपस्थित होते. भाजपच्या वतीने अजित पवारांना मुद्दामून डावलं जात आहे का? त्यांचं काम झालंय का आता?
बघा, महायुतीमध्ये महाभारत सुरू झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या राज्याच्या या असंवैधानिक सरकारच्या बाबत आम्ही लोकांनी फार वक्तव्य करावं असं नाही, पण राज्याच्या सरकारने ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, राज्याच्या सरकारने तरुणांना ज्या पद्धतीने लुटायला सुरुवात केलेली आहे, गरिबाच्या हातातलं काम हिसकावून घेतलेलं आहे आणि Maharashtra ची वाताहत ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच्यावर लक्ष करावं. त्यांचा आपसात काय भांडण आहे त्याच्याशी या राज्याच्या जनतेलाही घेणं देणं नाही आणि आम्हाला पण त्याचं काही महत्त्व नाही. त्यामुळे सरकारने सरकारसारखं काम करावं. आज भ्रष्टाचाराचं ज्या पद्धतीनं दे राज्यामध्ये भ्रष्टाचाराचं राज्य निर्माण करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, ते त्याला कसं आम्हाला थांबवता येईल त्याच्यावरचं आमचं काम चालू तो जात.
अ, उद्या समन्वय समितीची बैठक आहे, आपण जाणार आहोत उद्या बैठकीला?
हो येणार.
हे समन्वयाची नाही आहे, राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज का आज वेळेवर हा प्रोग्राम तयार झाला. मी इकडे दौऱ्यावर आहे, त्यामुळे आमच्याकडून आमचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे सी एल पी नेते बाळासाहेब थोरात यांना सांगितलं की आपण तिथं उपस्थित राहा.
हो लंके.